ahmednagarमधील क्लेरा ब्रूस या हायस्कूल मैदानावरती ओबीसीचा महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला ओबीसी बांधवांनी तुफान गर्दी केली आहे. मेळाव्यासाठी chhagan bhujbal दाखल झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून नव्हे तर स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी ओबीसी समाजाची आहे. त्या पार्श्वभूमीवर या महामेळाव्याच्या आयोजन झालेलं आहे. तर मागील काही दिवसांपासून मंत्री chhagan bhujbal आणि मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे यांच्यामध्ये कायमच कलगीतुरा रंगलेला बघायला मिळालाय. त्यामुळे या महाएल्गार मेळाव्यात chhagan bhujbal काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष लागलेलं आहे. तर आपण बघतोय chhagan bhujbal या मेळाव्यासाठी दाखल झालेले आहेत. तर या मेळाव्याला हजारोंची गर्दी बघायला मिळते. संपूर्ण राज्याचं लक्ष खरं तर आज chhagan bhujbal काय बोलतात याकडे लागलेलं आहे. कारण एकीकडे आपण बघतोय की ओबीसी आरक्षणासाठी chhagan bhujbal आणि जरांगे यांच्यामध्ये जो वाद झालेला होता तो देखील सर्वश्रुत आहे. तर आपण ही दृश्य, ड्रोन दृश्य या सभेची बघतोय. तुफान गर्दी या ठिकाणी या महाएल्गार मेळाव्यासाठी झालेली आहे. मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या ठिकाणी गर्दी केली आहे.